शेतीवाडी, मिनी जंगल, मिनी जंगल. ही आपली भेंडी नवीन, ही आपली चालू भेंडी. त्या पलीकडे साईडला आपलं मेथी kothimbir प्लॉट. कसं आहे नियोजन आपला? हत्तीघास, जनावरांसाठी वैरण, फोर जी नेपियर बुलेट. ही भेंडी, सगळं परफेक्ट नियोजन. समोरच आपलं घर, आपला गोठा. पावसाचं वातावरण कसं आहे, फ्रेश एकदम. ही आपण नवीन सरी पाडलेली, ही थोडीच आहे आपलं एक गुंठा दीड गुंठा वांगी लावणार आहेत. आणि हे आपण जे दहा गुंठ्याचं नियोजन शेवग्याचं मधलं गवारीच पाणी चालू केलं आहे, ट्रायल गेला ठिबकचं. पाईप हलू नये म्हणून आपण हे हुक लावलेलं एका रेषेत पाईप राहण्यासाठी. शेवगा छाटला आहे आपण मागच्या महिन्यात. आणि आपण आता ही भेंडी लावली ह्या साईडला आणि ह्या साईडला एक अर्ध्या फुटाच्या अंतरावर. परफेक्ट नियोजन आहे सगळं. कंटिन्यू माल चालू राहिला पाहिजे प्रत्येक बाजार. आता भेंडी चालू आहे कंटिन्यू, रोज भेंडी एक सात ते आठ किलो निघत्या. रोजच्या रोज बाजार आहे, एक तीनशे ते साडेतीनशे रुपये रोजचं बाजारचं होत्या. एखादा दिवसच बाजार नसतो, नाही तर कंटिन्यू बाजार आहे. आता ही गवारीचं नियोजन लावलं आहे ह्या एरियात टोटल सगळा. दोन पाकिटं शंभर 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 ग्रॅमची.